परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानं ज्ञानिन तत्त्वदर्शिनः। ते ज्ञान पैगा बरवे जरी मणी अति आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी। जेथ ज्ञानाचा पुरठा तेथ सेवा हा दारवंटा तो स्वाधीन करी सुभटा ओळंगुणी। तनु मनु जीवे चरणाशी लागावे अगर्वता करावे दास्य सकल। मग सांग मग अपेक्षित जे आपुले तेही सांगतील कुशिले जेणे अंतकरण बोधले संकल्पानये। प्रस्तुत आणि प्राप्त प्रसंगी आणि या चिंतनाकरता निवडलेले जो श्लोक आहे ते श्री महावैष्णव आणि समाधीचे राजे असणारे अलंकापूर निवासी आणि श्री संत ज्ञानोबाराय विश्वाची माऊली आणि माऊलीने अनेक ग्रंथ निर्मिती केलेली आहे आणि त्यापैकी असलेले का अनेकांचे याला पुरावे आहेत का नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी आणि एका जनार्दया तो मी अनुभव अशा अनेकांच्या आणि माऊलींच्या बाबतीत आणि पुरावे आहेत. आणि संस्कृताची लाठी उघडवणी ज्ञानदृष्टी आणि केलीश मराठी गीतादेवी असे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती आणि श्री संत ज्ञानोबाराय आणि यांच्या ज्ञानेश्वरीतील चौथ्या अध्यायातील आणि चौतीसाव्या श्लोकावरचे आणि श्लोकावरचे म्हटल्यापेक्षा श्लोकावरच्या ओव्या म्हणजे मी आपल्या समोर आणि प्रगट केलेल्या आहेत. आणि या चिंतनापूर्वी दोन शब्दात पर्याय आहो राहू द्या, ठीक आहे.
का ह्या आपल्या पालखी सोहळ्याचा सतरा वर्ष आहे आणि हे सतरावं वर्षामध्ये आपण आणि पदार्पण आपलं झालेलं आहे. आणि या सतराव्या वर्षातील आणि आपण मजल दर मजल करत करत आणि वाघेश्वर धाबा आणि या ठिकाणी आपण सालाबादप्रमाणे आणि इथे आपण दाखल झालेले आहोत. या दुपारच्या विसाव्यापर्यंत आपण अगदी निश्चिंत आणि आनंद घेत घेत इथपर्यंत पोचलेले आहोत. आणि हे माझं बसण्याचं कार्य म्हणजे आता कितीतरी वेळा नाही म्हणत म्हणजे नाही का, नुसतं निमंत्रण नाही तर तुमच्या सर्वांचं भरभरून असलेलं हे एक प्रेम आहे. म्हणून आता ते मी ओव्या वाचून दाखवले, याच्यात तुम्ही तुमचा त्याचा अर्थ म्हणजे लावून घ्यायचं का आपल्याला जे हवं आहे. कारण माणसाचे कारण माणसाची निर्मिती तशी आहे म्हणजे असं का म्हणून हे मनुष्य जात सकळ आणि स्वभावताही भजनशील आणि झाले असती केवळ माझे ठाई. मनुष्य देहाची जी प्रकृती आहे ती वास्तविकता म्हणजे भजनाच्याच त्याच्याकरता निर्मिती त्याची म्हणजे झालेली आहे. परंतु या आपण बोलतो नाही का, माणूस काही तसा वाईट पण नसतो, पण विशेषतः म्हणजे संगतीचा परिणाम लवकर होत असतो. म्हणून या आता का ते आणि प्रकाराचे तीन केले जन का त्याच्यामध्ये सत्वगुणी आहेत, रजोगुणी आहेत आणि तमोगुणी आहेत. मग जसं जसं ज्याचा ज्याला रंग चढतो मग तो त्या पद्धतीने तसं त्याचं म्हणजे वर्तन होत असतं. वर्तन होत असताना मग तशी तशी त्याला संगत मिळत असतं आणि मग संगतीचा परिणाम माणसाच्या याच्यावर लवकर होत असतं म्हणजे संगतीचा. तर तेवढ्याकरता का आपल्याला जे हवं आहे किंवा आत्मज्ञानाची आपल्याला प्राप्ती हवी आहे किंवा आत्मज्ञान आत्मउद्धार करायचा आहे, तर मग तो आत्मउद्धार कोणाच्या संगतीत राहून होईल आणि म्हणजे असे असणारे ते कोण आहेत किंवा त्यांना आपण काय केलं पाहिजे, ह्या थोडक्यात म्हणजे या श्लोकाचा आणि अर्थ आहे किंवा त्या ओव्यांच्या माध्यमातून का तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन शिवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिन तत्त्वदर्शिनः. का मग हे कोणाकडे का आत्मज्ञान चोखडी संत ही माझी रुपडी तेथ दृष्टी पड आवडी कामिनी जैशी. म्हणजे आत्मज्ञानाचा म्हणजे आत्मज्ञान किंवा आत्मउद्धार व्हावा अशी आपल्याला काय आहे ऐशी चिंता करी सदा सर्व काळ किंवा कैमी उद्धार पावेन. याच्याकरता म्हणजे आपल्याला आत्मउद्धार करावा अशी आपल्याला इच्छा असेल तर आपण काय केलं पाहिजे, तर तद्विधी प्रणिपातेन म्हणजे जे आचार्य आहेत म्हणजे द्रष्टे आहेत म्हणजे जे ब्रह्मवेत्ते आहेत ब्रह्मज्ञानी आहेत संत म्हणा साधू म्हणा, तर अशांच्या ठिकाणी आपली प्रणिपात असलं पाहिजे, अर्थात नमस्कार त्यांना केला पाहिजे, दंडवत त्यांचे त्यांच्या शब्दाचा मान म्हणा किंवा त्यांची सेवा आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे. कारण त्यांच्याकडे काय आहे, ते ज्ञान पैगा बरवे म्हणजे ते ज्ञान म्हणजे जे आपल्याला पाहिजे ते ज्ञान कोणाकडे आहे तर ते संतांकडे आहे म्हणा किंवा साधूकडे आहे किंवा त्या आचार्यांकडे आहे. तर मग ते ज्ञान आपल्याला अवगत व्हावं किंवा मग त्याच्याकरता त्यांना प्रणिपात करून त्यांची काय सेवा केली पाहिजे, जीवनामध्ये आपल्या सेवा घडली पाहिजे. म्हणून का आणि मग सेवा, मग आपल्याला असं वाटतं का आपण प्रवचन केलं म्हणजे सेवा होतो, कीर्तन केलं म्हणजे सेवा होतो, बरोबर? तर असं नाही. जे आपल्या प्रारब्धात म्हणा किंवा जो आपण आपण आता महाराजांच्या मुखातून आपण नेहमीच ऐकतो का आपण जो निघालेलो आहोत ते कशाचं ऋण घेऊन निघालेलो आहोत, सेवेचे ऋण. मग सेवा हा प्रवचन म्हणून सेवा नाही, मी तर मुळातच मानत नाही. म्हणजे तुम्ही काही म्हणा, प्रवचन किंवा कीर्तन ही सेवा होतो देवाची असं नाही. समय माणसाने ओळखला पाहिजे. समय माणसाने ओळखून जर म्हणजे वर्तन केलं किंवा ते लक्षात घेऊन जर ते केलं तर मात्र ती त्याची सेवा तिथे रुजू होऊ शकतो. एरवी मात्र नुसत्या प्रवचनाने किंवा कीर्तनाने सेवा ही निश्चित होऊ शकत नाही. म्हणजे मग आपण सर्वांनी सेवेचं ऋण घेतलेलं आहे, बरोबर ना? जिथून आपण निघल्या तिथून मग जो पण आपल्या वाट्याला समजा सेवा आली म्हणजे काम आलं किंवा एखाद्याने काय सांगितलं किंवा एखादी काही गोष्ट आपल्याला करायची झाली तर ते आपण काया वाचा मनाने आणि ती केली पाहिजे, तर ती सेवा आपली ठरू शकतो. आणि कायकांचं म्हणजे नेहमी या का ते नाही, हे नाही मला जमणार म्हणजे दुसरं करेन पण ते नको. अहो याच्याकरता जो ब्रह्मांडाचा नायक म्हणजे कृष्ण भगवंत पांडवांच्या राजसूय यज्ञामध्ये कोणती सेवा केली असेल हे आपल्याला सर्वांना कल्पना आहे की नाही?
पत्रावली उचलण्याचा म्हणजे उष्ट काढण्याचं काम भगवंताने केलं, बरोबर. आणि ती स्वतःकडे का ठेवली तर ते ह्या आपल्या म्हणजे मनुष्य प्राण्याला तो एक आदर्श आहे. म्हणून सेवा करत असताना का असा ही सेवा उंच आहे ती सेवा उंच आहे असा भेदभाव म्हणजे नसलाच पाहिजे अंतकरणामध्ये. म्हणजे कमी दर्जाची ही जास्त दर्जाची, म्हणजे ती उत्तम सेवा ही कनिष्ठ सेवा जो आलेला म्हणजे आपल्याला का तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची या विरा पूजा केली होय अपारा तोषा लागे. म्हणजे स्वकर्माने म्हणजे स्वधर्माने आलेला आपल्या वाट्याला जे आहे, अर्थात आपण चालत असताना जे पण आपल्या वाट्याला जे येईल ते आपण मनापासून करणं याला खरं म्हणजे मग सेवा म्हणजे तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची या विरा पूजा केली होय अपारा तोषा लागे. मग भगवंताला म्हणजे समाधान होतो. तर ते कसं जे आलेलं प्रारब्धाने आणि ते आपण करायचं असतं. मग त्याच्याने होतो काय, मग ते ज्ञान पैगा बरवे श्रीमणी आथे आणावे आणि संताया भजावे सर्वस्वेशी. मग मला वाटतं शंकर बाबा नेहमी सांगायचे, साधू संत म्हणून वाणावे ऐकावे तैसे तैसे हरपले आपण पै पाहावे तै संता ते पाहता गिवसावे म्हणून वाणावे ऐकावे तेची सदा. म्हणजे तैसे हरपले आपण पे पाहावे, आपण कुठे हरवलो आहोत आणि आपल्याला कशाच्या माध्यमातून म्हणजे आपल्याला रस्ता मिळेल, म्हणून का म्हणून तेची ऐकावे तेची सदा, म्हणून वाणावे ऐकावे तेची सदा. का साधू संतांच्याच संगतीने किंवा साधू संतांच्याच वचनावर आपण विश्वास ठेवून जर म्हणजे मार्गक्रमण करत असलो किंवा दिनचर्या आपली जर असली, जीवनाचं साफल्यता म्हणजे याच्याने इति कर्व कर्तव्यता आपली ती ठरत असतो. आणि मग जेथ ज्ञानाचा पुरवठा तर त्या ठिकाणी मग सेवा हा दारवंटा आणि तो स्वाधीन करी सुभटा ओळंगुणी. का साधू संत हे ज्ञानाचं भांडार आहेत, म्हणजे अर्थात घर म्हणा ज्ञानाचं, परंतु तिथे दारवंटा कशाचा आहे, सेवा. म्हणजे तिथे आपण सेवा केली पाहिजे आणि सेवा करत असताना मात्र ती तनाने मनाने आणि आपण ती कायावाचा मनाने केली पाहिजे. मग त्याच वेळेला आपल्या पदरामध्ये आणि हे ज्ञान आपल्याला मिळू शकतं. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे थोडक्यातच अगदी तुमचा एक मान म्हणून मी याच ठिकाणी बसलेला आहे. मी फक्त या ओव्यांचा थोडक्यात भावार्थ तुमच्या पुढे समजाय सांगतोय. मग त्याच्यानंतर का मग अपेक्षित जे आपुले तेही सांगतील कुशिले, जेणे अंतकरण बोधिले संकल्पने. मग आपल्याला जी काय अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याकरता किंवा त्याच्याकरता आपल्याला म्हणजे वेळ लागत नाही. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगतील कुशिले आणि जेणे अंतकरण बोधले संकल्पने. अशा पद्धतीत समजा का मग त्यावेळेला आपलं जे काय म्हणजे अवगत व्हावं किंवा जे आपल्याला इच्छा आहे ते बाकीच्या इच्छा करून, कारण सांगितलं का तुका म्हणे ज्याची संपदा तेवढी आणि सांगा ते कवडी गेली नाही, किंवा भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा आणि निकट वास बरा संतापाई. का हे मागत असताना लौकिकापुरती नोहे माझी सेवा आणि अनन्य केशवा दास तुझा, किंवा जन्मोजन्मांतरी तुझाची अंकिला आणि करोणी विठ्ठला दास ठेवी. आणि या अशा पद्धतीत किंवा लास्ट लास्ट म्हणजे आपल्याला एकच कया एक वेला करिया दुःखा वेगळे आणि दुरितांचे झाले उगवणी. का हे संसाराचं जे राटगाडा आहे आणि त्याच्यातून आपली येरझारा जी आहे ती आपल्याला खंडित करण्याकरता आणि आपण या साधू संतांची सेवा म्हणा किंवा त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपलं आयुष्य म्हणजे जीवन आणि आपण व्यतीत केलं पाहिजे, तरच आपल्याला आत्मउद्धाराची म्हणजे आत्मज्ञानाची प्राप्ती होऊ शकतो, एरवी मात्र नाही. नाहीतर मग गुले ठेवीला म्हणजे फुकट आपल्याला हे हेलपाटे किंवा ज्ञानाची आपल्याला प्राप्ती होऊ शकत नाही. तेवढ्याकरता म्हणजे का साधू संतांचीच आपल्याकडनं. आणि एक वेळ सांगितलं जातं का देवाची सेवा नाही घडली तरी चालेल, परंतु सत्पुरुषांची म्हणजे साधूची सेवा संतांची सेवा घडली पाहिजे. कारण संतांची सेवा घडली तर देवाची सेवा घडतो, देवाची सेवा घडल्यावर संतांची सेवा घडत नाही, बरोबर ना? आ, कारण तुका म्हणे देवा आणि त्यांची केली पावे सेवा. का संतांची जर सेवा केली तर ती देवाला सेवा हेची देवा उत्तम, म्हणजे सर्व सेवेमध्ये आणि संतांची सेवा ही सर्वात उत्तम आहे. आणि थोडक्यात का देवाची सेवा करून आपल्याला संत भेटतील अशातलं भाग नाही, परंतु हरिप्राप्तीशी उपाय आणि धरावे संतांचे ते पाय. येणे साधती साधने आणि तुटती भवाची बंधने. संताविन प्राप्ती नाही ऐशी वेद देती ग्वाही. एका जनार्दनी संत आणि पूर्ण करती मनोरथ. आणि असो तुमच्या सर्वांच्या विनंतीला आणि मी एक प्रेमाच्या विनंतीला मान देऊन आणि याच ठिकाणी तुमचा एक मान म्हणून याच ठिकाणी बसलो. आणि फक्त मी एक श्लोक उच्चारला आणि त्या श्लोकावरच्या ज्या दोन चार ओव्या आहेत तुम्ही असं समजायचं काही सर्व पोपटपंची आहे म्हणून. तर त्याच्याकरता मी पुन्हा त्या श्लोकाचा उच्चार करतो आणि त्या ओव्यांचा उच्चार करतो. त्याचं आपण आपल्या मतीप्रमाणे किंवा आपल्या बुद्धिकौशल्याने आणि ज्यांनी त्यांनी त्याचा अर्थ लावायचा आहे, कारण माझी तेवढी म्हणजे कुवत नाही. म्हणून का तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शिनः. ते ज्ञान पैगा बरवी जरी मणी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. जेथ ज्ञानाचा क्रोठा तेथ सेवा हा दारवंटा तो स्वाधीन करी सुभटा ओळगुणी. तनु मनु जीवे चरणाशी लागावे अगर्वता करावे दास्य सकल. मग अपेक्षित जे आपुले ही सांगतील पुशिले आणि जेणे अंतकरण बोधले संकल्पा नये. म्हणून तुमच्या विनंतीला मान देऊन मी याच ठिकाणी आणि बसलोय आणि मी आता याच ठिकाणी माझ्या वाणीला विराम देतो किंवा मी थांबतोय. तरी नुन्यते पुरते आणि अधिक ते सरते करुणी घ्यावे तुमते हे विणवित असे. येथ तुमचे जे केले धर्म कीर्तन हे सिद्धीस नेले तेथ माझे जे उरले पायिकपण. पुढती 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 या गण ग्रंथ पुण्य संपत्ती सर्वा सुखी सर्वाभूती संपूर्ण होईजे. जशी माऊलीनी विश्वकल्याणाची प्रार्थना केली तद्वत मी देखील आपल्या सर्वांचे ही यात्रा म्हणजे माऊलींची यात्रा सफल हो सुफल हो ही माऊलींचरणी मी प्रार्थना करतो. कारण माऊली मला वाटतं निलोबाराय सांगतात का जो करील याची यात्रा तो तारील सकल ही गोत्रा आणि सकल ही कुळे पवित्रा याचे निदर्शने होती. काय माऊलींच्या भेटीकरता म्हणजे आपण निघालेलो आहोत. म्हणून का सर्वांची ही यात्रा अगदी गुणागोविंदाने किंवा म्हणजे सफल हो अशी माऊलींचरणी मी पुन्हा प्रार्थना करतो आणि मी याच ठिकाणी थांबतो. आता बसायला म्हणे हरी आता विश्वात्मके येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोणी विठाल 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 पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज.
विश्वात्मके देवे वाग्यज्ञ तोषावे.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दानही जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वे स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछेल तो ते लावो प्राणीजात वर्षेत सकल मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाली अनवर्त भूमंडली भेटो तया भूता.
आत्मके देवे तिने वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे खळांची व्यंकटी सांडो सत्कर्म सदा परस्परे पडो मैत्र जीवांचे प्रांचे तिमिर जावो सूर्य पाहो निष्ठांची मांदियाली
चला के आरव चेतना चिंता गाव बोलते जे अर्णव पीयुषांचे जे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीण ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु.
चला काय आरव चिंतना चिंता गाव जे किंबहुना सर्व सुखी.
किंबहुना सर्वसुखी पूर्णोनी इहलोकी भजे ज्वाते पुरखे अखंडित आणि ग्रंथ उपजविये विशेष लोकिये द्रष्टा द्रष्ट विजय भुवावेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल जाणू पसावो. येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
वारकरी संप्रदाय आमने परिसरातून आलेल्या पालखीचं स्वागत आणि या ठिकाणी आपल्याला ही जागा उपलब्ध करून दिली. जावा म्हणजे माळकऱ्यांनी बिनधास्त त्या ठिकाणी जेवायला जावं असा प्रसिद्धीला असलेला, आणि आपण सगळ्यांनी पाहिलेलं किती गर्दी असते. हा, आणि विशेष म्हणजे वारकऱ्याचं वारकऱ्याचा ढाबा असल्यामुळे या ठिकाणी आणि शाकाहारी माणसं सर्व भोजनाकरता येत असतात. असे पंढरीनाथ जगन्नाथ फुरंगळे ना, तुमच्या याचं आडनाव जरा कठीणच जातं सगळ्यांना, तेव्हा त्यांनी या ठिकाणी स्वागत केलं आणि ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिली. आणि इथे आल्यानंतर प्रवचनाची सेवा व्हावी म्हणून आमच्या या पालखी सोहळ्यामध्ये नव्हे तर आपल्या तेवीस गाव म्हणजे आपल्या आमने लोणाड परिसरामध्ये सेवेमध्ये प्रसिद्ध असणारे आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय मारुती महाराज, जशी रामाची सेवा हनुमंताने केली तशी आमच्या या परमार्थाची सेवा आमचे मारुती महाराज उत्कृष्ट अशा प्रकारे करत असतात. बघा, आपल्याला चपलीमध्ये पण चालता येत नाही, परंतु ते विना चपलीने आमण्यापासून तर आळंदीपर्यंत, तेव्हा आणि कुठल्याही प्रकारच्या मानाची अपेक्षा न करता आणि आपली सेवा करत राहणं. आपण पाहत असतो की सतत ते पुढे नाही तर मागे म्हणतच असतात, हे वाणीचं तप त्यांचं होत असतं. आणि त्यामुळे तुम्ही सातत्याने जर भजन म्हणत राहिले तर तुमच्या मुखातील म्हणजे तुमच्या वाणीला गोडवा आल्याशिवाय राहत नाही. कितीही दूर असलो तरी आम्ही लगेच समजतो की मारुती महाराज पुढे म्हणतात. अशा प्रकारे म्हणजे त्यांनी आपल्या जीवनामध्ये फार एक सेवा केलेली आहे, काकड्याची सेवा आणि पाठांतर करणं, ओव्या पाठ करणं ही पारमार्थिक सेवा त्यांच्या जीवनामध्ये घडलेली आहे. तेव्हा सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी सांगितलं की मी काही प्रवचन करत नाही, परंतु आता किती वेळा नाही म्हणायचं, हा नकार देणं म्हणजे तुमचा अपमान होतो, आणि म्हणून तुमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी या ठिकाणी सेवा केल्याबद्दल आम्ही वारकरी संप्रदाय आमने लोणाड परिसराच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. तुम्हाला उदंड आयुर आरोग्य प्राप्त हो, अशीच सेवा, असंच मार्गदर्शन आम्हाला तुमचं हो ही प्रार्थना करतो. आणि माऊलीचा प्रसाद म्हणून त्यांना या ठिकाणी शाल आणि श्रीफळ दिली जाते, त्याचा त्याने स्वीकार करावा. द्या. आदरणीय हो.
आपल्या सर्वांचे सुपरिचित पंढरीनाथ दादा हे मारुती महाराजांना शाल आणि श्रीफल अर्पण करतात.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. आमचा खूप प्रयत्न होता, कारण आपल्या जिथे जिथे मुली दिलेल्या आहेत तेवढ्या ठिकाणी आपली फार सोय होते आणि इकडे पण सोयरेपणा व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, पण ते सगळं लिखित असतं हा, त्यामुळे काही घडून आलं नाही. पण तरी लांबून लांबून का होईना पण आपले सोयरे झालेले आहेत आणि येंदारकरांचा संबंध आहे झालेला आहे तेव्हा आणि येंदार.